छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीनं कमल तलावातील 6 मालमत्तांचे अतिक्रमण आज जमीनदोस्त करण्यात आले. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या अध्यक्षतेखाली कमल तलावाच्या कामाबाबत आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये आयुक्तांनी विविध मुद्द्यांवर मार्गदर्शन करून अतिक्रमण निष्कासित करणे याबाबत आदेशित केल्याने कमल तलाव नगर भूमापन क्रमांक 2337 मधील अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई करण्यात आली. यामध्ये एकूण 6 मालमत्तेवर कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांनी आणि मालमत्ताधारकांनी स्वतःहून आपले अतिक्रमण निष्कासित करून घेतले. नगर भूमापन क्रमांक 2337 तलावाची जमिनीमध्ये नागरिकांनी आपल्या मिळकती व्यतिरिक्त तलावाच्या जमिनीमध्ये बांधकाम केलं होतं. ही कारवाई अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त 1 तथा अतिक्रमण विभाग प्रमुख सविता सोनवणे, पदनिर्देशित अधिकारी संजय सुरडकर, इमारत निरीक्षक मजहर अली तसेच इमारत आणि जलनिस्सारण विभागाचे कनिष्ठ अभियंता जावेद काझी यांच्यासह कर्मचाऱ्यांनी पार पाडली.